मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही संस्थांबद्दल माहिती दिली होती आणि सांगितलं होतं की कशा प्रकारे तुम्ही स्पर्धा परीक्षांची तयारी मोफत करू शकता. त्यामध्ये Barti ही एक संस्था होती. आज मी तुम्हाला सांगणार आहे की Barti आणि P I T सीच्या योजनांचा मला कशा प्रकारे लाभ झाला व या दोन्ही संस्थांचा माझा कसा एक्सपिरियन्स होता. नमस्कार मित्रांनो, माझं नाव संदेश आणि माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर वर्ष होता दोन हजार एकवीस, जेव्हा मी माझ्या यू पी एस सीचा अभ्यास सुरू केला. मी दोन हजार बावीसच्या प्रिलिम्सची तयारी करत होतो. त्याच काळात बार्टीतर्फे U P S C C E टीची ॲड आली. Barti U P S C C E T या परीक्षेमार्फत यू पी एस सीचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना दिल्लीला प्रचलित अशा कोचिंग इन्स्टिट्यूटमध्ये प्रशिक्षणासाठी पाठवते. मग त्यात कोचिंगची संपूर्ण फी, टेस्ट सिरीजची फी, ऑप्शनलची फी व मेन्सची टेस्ट सिरीज असा संपूर्ण खर्च Barti उचलते. सोबतच दर महिन्याला तेरा हजार रुपये स्टायपंडसुद्धा देते, जे तेथे राहण्या व खाण्याच्या गरजेला भागविण्याकरता असतात. मी दोन हजार बावीसच्या यू पी एस सी प्रीचा अभ्यास घरूनच सुरू केला होता. यू पी एस सीच्या अभ्यासाकरिता दिल्लीला चार ते पाच लाख रुपये वर्षाला खर्च येतो, जो मी अफोर्ड करू शकत नव्हतो. तर यातच मला Barti या संस्थेची मदत मिळाली. मे किंवा जून महिन्यात Barti U P S C C E टीचे फॉर्म निघाले. तो फॉर्म मी भरला आणि ती परीक्षा दिली. ऑगस्टमध्ये रिझल्ट आला व मी पास झालो. मी त्या वर्षाची U P S C pre pass झालो नाही, मात्र बार्टीची परीक्षा पास झालो. मी पास झालो हे सुद्धा मला माहीत नव्हतं. मी परीक्षा दिली होती, पण रिझल्ट चेक करायचं विसरून गेलो होतो. एक दिवस मी आपल्या रूममध्ये अभ्यास करत होतो. सायंकाळची वेळ होती, जवळजवळ पाच वाजले होते. तेवढ्यात मला एक फोन आला. समोरून आवाज आली की तुम्ही डी व्हीसाठी कधी येणार आहात? मी एक सेकंडसाठी कन्फ्यूज झालो आणि त्यांना विचारलं की कशाचं डी व्ही? तर ते म्हणले की तुमचं Barti थ्रू सिलेक्शन झालं आहे. मी तुरंत रिझल्ट चेक केला तर तिथे माझं नाव होतं. त्यानंतर त्यांनी मला तीन दिवसात डी व्हीसाठी पुण्याला बार्टीच्या ऑफिसमध्ये हजर राहण्यास सांगितले. मी गेलो व डी व्ही केला. नंतर त्यांनी तुरंत डी व्हीमध्येच दिल्लीमधील वाजीराम अँड रवी या कोचिंगमध्ये माझी ॲडमिशन केली व एका आठवड्यात दिल्लीला जाऊन कोचिंग जॉईन करायला सांगितले. बार्टीतर्फे तीन ते चार कोचिंग इन्स्टिट्यूटचे ऑप्शन दिले जातात, त्यापैकी एक आपल्याला निवडायचा असतो. त्यानंतर मी घरी आलो. दिल्लीला जाणे आणि तिथे राहणे, ते पण एका आठवड्यात, हे काही सोपं नव्हतं. आम्ही आमचे जुगाड लावायला सुरुवात केली. खासदार निवासमध्ये रूम मिळेपर्यंत राहण्याचा जुगाड जमला. त्यानंतर ट्रेनची तिकीट बुक केली आणि दिल्ली पोहोचलो. पोहोचल्यावर एका ठिकाणी सामान ठेवला व कोचिंगमध्ये ॲडमिशन व्हेरीफाय करायला गेलो. व्हेरीफाय केल्यावर त्यांनी तिथे I D card दिला. I card दाखवल्याशिवाय तुम्हाला तिथे क्लासेसला बसता येत नाही.
सुरुवातीला काही दिवस त्रास झाला, कारण बार्टीद्वारे तिथे कोणत्याही प्रकारची राहण्याची सोय नाही. ते सर्व तुम्हाला आपल्या रिस्कवर करावं लागते. पण तुम्ही तिथे एकटे नसता. तुम्हाला Barti व इतर संस्थांनी पाठवलेले मुलं तिथे मिळतात आणि काही दिवसातच आपण तिथे मिसळून जातो. सुरुवातीचे एक दोन महिने स्टायपंड यायला उशीर होतो, आम्हालासुद्धा झाला होता. पण बार्टीचे अधिकारी आपल्याशी जुळलेले असतात व सर्व प्रकारची मदतसुद्धा करतात. आपली प्रोसेस कंप्लीट झाल्यावर दर महिन्याला बरोबर आपली स्टायपंड आपल्या बँक अकाउंटमध्ये जमा होताना दिसते. बार्टीतर्फे यू पी एस सीसाठी हा कोर्स दहा ते अकरा महिन्याचा असतो, त्यामुळे दहा ते अकरा महिने आपण दिल्लीला राहू शकतो. मित्रांनो, पी I T सीमध्ये ॲडमिशनसाठी सियाकमार्फतच फॉर्म भरले जातात. जर तुम्हाला या संस्थांबद्दल माहिती हवी असेल तर तुम्ही याआधी अपलोड केलेला व्हिडिओ पाहू शकता. मी त्यात डिटेलमध्ये याबद्दल सांगितलं आहे. तर मी पी I T सीसाठी फॉर्म भरला होता, त्याची परीक्षासुद्धा पास झालो होतो, पण माझ्या काही पर्सनल कारणांनी मी ते जॉईन केलं नाही. त्यानंतर मी यू पी एस सी दोन हजार चोवीसची परीक्षा पास झालो. पी I T सीमध्ये U P S C pre pass झाल्यावर मेन्सच्या तयारीकरिता फ्री ॲडमिशन मिळते, स्टायपंड मिळते आणि सोबतच टेस्ट सिरीजसुद्धा मिळते. त्यानुसार मी मेन्सकरिता P I T C Nagpur येथे ॲडमिशन घेतली. पी I T सीमध्ये आपल्याला हॉस्टेल मिळते, रूम्स एकदम चांगल्या दर्जाच्या असतात, अटॅच्ड बाथरूम असते, बेसिन असते, लाईट, फॅन सर्व काही एकदम प्रॉपर असते. माझ्याकडे तिथल्या फोटोज तर नाही आहेत, पण विश्वास ठेवा सर्व काही एकदम चांगलं असते. अभ्यासासाठी टेबल खुर्ची असते, बेड असते, साफसफाई फक्त आपल्याला स्वतः करावी लागते. अंघोळीसाठी शॉवर असते, थंड पाणी, गरम पाणी असे ऑप्शन्स असतात. तर रूममध्ये सर्व सोयी असतात. त्यानंतर लायब्ररी असते, कम्प्युटर रूम असते, क्लासरूम असते, चांगल्या दर्जाची जिम असते, ज्यासाठी तुम्ही बाहेर पंधराशे ते दोन हजार रुपये देता त्यापेक्षाही चांगली जिम असते. मी अतिशयोक्ती करत नाही आहे, फक्त ट्रेनर तुम्हाला तुमचं स्वतः बनावं लागते. त्यानंतर शांत वातावरण असते व अभ्यास करणारे मुलं मुली असतात, त्यामुळे अभ्यासाचं सुद्धा वातावरण असते. Even M P S C, U P S सीमध्ये सिलेक्शन झालेले विद्यार्थीसुद्धा असतात, ज्यांच्याकडून तुम्ही गायडन्स घेऊ शकता. पी I T सीमध्ये तुम्हाला स्टायपेंड फक्त वेळेवर मिळत नाही आणि जेवणाची व्यवस्था तुम्हाला स्वतः करावी लागते. टेस्ट सिरीजसुद्धा वेळेवर मिळत नाही, मिळते पण थोडी लेट मिळते. त्यामुळे पी I T सीच्या स्टायपंड आणि टेस्ट सिरीजवर डिपेंड राहणं रिकमेंडेड नाही. जर तुम्ही पी I T सीमध्ये ॲडमिशन घेत आहात तर जेवणाची व्यवस्था तुम्हाला स्वतः करावी लागते. तिथे मेसची सुविधा असते, पण पैसे आपल्याला पे करावे लागतात, कारण स्टायपंड वेळेवर येत नाही. बाकी हॉस्टेल आणि लायब्ररी फॅसिलिटीज एकदम चांगल्या आहेत, कोणत्याही प्रकारचा डिस्टर्बन्स तिथे राहत नाही.
तर मित्रांनो, असा होता माझा Barti आणि P I T सीचा अनुभव. जर तुम्ही कॉम्पिटेटिव्ह जसे की यू पी एस सी किंवा एम पी एस सीचा अभ्यास सुरू केला असेल व Barti किंवा कोणत्याही संस्थेमार्फत तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता. जी पण मदत माझ्यातर्फे होईल ती मी करेन. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.